रामकृष्ण हरी.
आपण जे संक्रांत साजरी करतो त्याचे दोन मुख्य कारण पाहायला गेलं तर पहिलं कारण म्हणजे आपण बऱ्याचदा म्हणतो आता उत्तरायण चालू आहे, आता दक्षिणायन चालू आहे. म्हणजेच काय तर सूर्य तर पूर्वेलाच उगवतो, परंतु पूर्वेला उगवताना सूर्य दक्षिणेच्या बाजूला कलत कलत जातो, म्हणजे दक्षिणायन चालू होतं. आणि ह्या दक्षिणायनमध्ये काय होतं तर जो माणूस मृत्यू पावतो त्याला तो जितकं पण पुण्य करतो त्याला हवी ती गती प्राप्त होत नाही. परंतु आजपर्यंत सूर्य दक्षिणायनमध्ये चालला होता, उत्तरायण सुरू होतं. आज माणस ह्याच्या पुढून जर माणूस कोणताही माणूस मृत्यू पावला तर त्याच्याकडून जितकं काही पुण्य होईल त्याला त्याची हवी ती गती प्राप्त होते. म्हणजे त्याला हवं ते त्याचं जे पुण्य असतं त्याच्याप्रमाणे त्याला फळ मिळतं. आणि ह्या दक्षिणायनमध्ये आज मकर संक्रांत आणि आजपासून हे सगळं सुरू होतं. आणि मकर संक्रांत साजरी होण्याचं दुसरं कारण म्हणजे कुरुक्षेत्रावरचं युद्ध चाललं होतं आणि त्या युद्धामध्ये ज्यावेळी आपले सगळ्यांना माहिती आहेत का भीष्म पितामह ते कसे मृत्यू पावले? बाणांच्या शय्येवर पडले होते ना. मग बाणांच्या शय्येवर पडले आणि कुरुक्षेत्रावरचं युद्ध संपल्यानंतर आजच्या दिवशी भीष्म पितामह यांचा मृत्यू झालता. म्हणजे आजपर्यंत भीष्म पितामहांनी वाट पाहिली की दक्षिणायन कधी सुरू होत आहे आणि मग त्यांना इच्छा मरण होतं ना. मग आजच्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला की दक्षिणायन सुरू होऊनच मग माझा मृत्यू झाला पाहिजे. उत्तरायणमध्ये त्यांना हवी ती गती प्राप्त होणार नव्हती. त्याच्यामुळं ह्याच्या पुढून जरी कोणाचा मृत्यू झाला तरी त्याच्यासाठी लाभदायक असतं. रामकृष्ण हरी.